हे मंदिर अ, कमीत कमी मला वाटतं हजार ते दीड हजार वर्षापूर्वीपासून जिथे ग्रा गाव गाव असतो तिथे तिथे एक गावदेवी, एक मारुती मंदिर, एक शिवमंदिर हे कंपल्सरी असतंच.
हां. हं, हं, हं. हां.
बदलापूर हा एक स्टेशन आहे आपला, त्याच्यामध्ये छोटी छोटी अशी मिळून अडतीस गाव आहेत.
पूर्व पश्चिम मिळून अशी अडोतीस गावं आहेत.
पूर्व पश्चिम मिळून हा अशी अडतीस गाव आहेत.
अच्छा.
अ, शिवकालीन इथं घोडे पण बदली बदली करायचे म्हणून बदलापूरचं नाव बदलापूर पडलं, म्हणजे आपकी कसम.
हं. बदलापूर पडलं. हो, आपकी कसम.
हा, त्याच्यामध्ये हा मंदिराचा पूर्ण शूट दाखवलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं बदलापूरमधल्या या नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बदलापुरातलं विशालकाय बारवी धरण आणि त्या बारवी धरणाचं बॅकवॉटर पाहिलेलं. मित्रांनो, मुंबई, ठाणे, नवी मुंबई किंवा रायगड, कोकण या परिसरात आपल्याला बऱ्याच ठिकाणी गावदेवीची मंदिरं दिसतात. ती गावदेवी म्हणजे त्या गावाची ग्रामदेवता. आता त्यातील बऱ्याच गावांचं शहरांमध्ये रूपांतर झालंय, तरीही गावदेवीची मंदिरं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आमच्या बदलापूरमध्ये सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे तीन गावदेवीची मंदिरं आहेत. त्यातील एक पश्चिमेला जे मांजर्ली या परिसरात आहे, तर दोन पूर्वेला आहेत. त्यातलं एक गावदेवी मंदिर हे कात्रपला आहे, तर दुसरं गावदेवी मंदिर हे कुळगावमध्ये आहे. तर या भागात आपण कुळगावमधल्या गावदेवीचं मंदिर पाहणार आहोत. आजूबाजूला त्याचा विस्तीर्ण तलाव आहे, तसेच एक शंकराचं पुरातन मंदिर आहे. ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बदलापूर स्थानक पूर्व तिकीट घराबाहेरूनच्या रिक्षा तिथपर्यंत जातात. चालत तसं दहा मिनिटांच्या आत पोहोचतो, पण मी रिक्षानेच निघालो. चिंचोळ्या गल्ल्या पार करून येत साधारण तीन ते चार मिनिटांनी त्या ठिकाणाजवळ पोहोचलो. गावदेवीच्या प्रवेशद्वाराआधी हे छोटंसं दत्त मंदिर दिसलं. दत्त मंदिरापासून काही पावलांवरच गावदेवी मंदिर परिसरापाशी पोहोचलो. परिसरात प्रवेश करण्यासाठीचं प्रवेशद्वार लागलं. त्या प्रवेशद्वारामधून मग परिसरात प्रवेश केला. तर मित्रांनो, फायनली आपण रिक्षाने पाच मिनिटांनी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या गेटमधून मी प्रवेश केला आहे गावदेवीच्या आणि तुम्ही इकडे पाहू शकता हा विस्तीर्ण पसरलेला असा तलाव आहे गावदेवीचा. इकडे हे जे आहे ते शिवमंदिर आहे आणि मुख्य गावदेवी मंदिर त्या ठिकाणी आहे. तर आता आपण सगळ्यात पहिले शंकर मंदिरात दर्शन घेणार आहोत. त्याच्यानंतर तलावाला एक राऊंड मारणार आहोत आणि तलावाचं आणि या परिसराचं उत्तम प्रकारे सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. सोबतच लहान मुलांना खेळण्यासाठी खूप साऱ्या वस्तू आहेत आणि आपल्याला बसायला बाकडे आणि थांबायला खूप सारे चांगले असे स्पॉट आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आपण मुख्य गावदेवी मंदिरात दर्शन घेणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुढे काही पावलं चालत येताच थोड्या उंचावरील शंकर मंदिराचं दर्शन घडलं. शंकर मंदिरात दर्शन घेण्याआधी त्या समोरील तलाव व परिसरावर एक नजर टाकली.
इकडून समोरचं गावदेवी मंदिर दिसतंय. तिकडून आता पुढे शंकर मंदिरापाशी आलो. हे मंदिर श्री विनायकेश्वर मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. काही पायऱ्या चढून मंदिरात प्रवेश केला. मंदिरात प्रवेश करताच प्रशस्त सभामंडप लागला. मधोमध भक्कम नंदीचं दर्शन घडलं. नंदीसमोरच त्रिशूळ व डमरू व त्यापुढेच कासव आहे. मुख्य गाभाऱ्याबाहेर उजव्या बाजूला गणपतीची मूर्ती आहे, तर डाव्या बाजूला बाळभैरवांची. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर मधोमध गणपती कोरलाय. काही पायऱ्या उतरून मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केला. प्रवेश केल्यावर गाभाऱ्यातल्या महादेवांचं दर्शन घेतलं. मुख्य गाभाऱ्यात शिवपिंडी आहे. पिंडी, नागाचे छत्र याला पितळी आवरण बसवलंय. वरच्या आरशातून सुद्धा शिवपिंडीचं दर्शन होतं. बदलापुरातल्या पुरातन मंदिरांपैकी हे एक मंदिर आहे. मंदिराच्या एका भिंतीवर या मंदिराचा तसेच बाजूच्या तलावाच्या काठाच्या फोटोची फ्रेम लावली. शंकर मंदिरातून दर्शन घेऊन पुन्हा डाव्या बाजूने तलावाच्या काठाहून चालत पुढे निघालो. नुकतीच पावसाची एक सर येऊन गेल्याने सगळीकडे ओलं झालंय.
इथे तुम्ही पाहू शकता, इकडे लहान मुलांना खेळायला खूप साऱ्या वस्तू आहेत आणि इकडे मस्त आपण बसू शकतो. खूप साऱ्या ठिकाणी असे बसायला कठडे वगैरे केलेले आहेत, त्याच्यामुळे एक निवांत संध्याकाळ किंवा मग सकाळ आपण इकडे शांतपणे घालवू शकतो. इकडच्या भिंतीवर आपण पाहू शकतो महाराजांची राज्याभिषेकाची प्रतिकृती साकारली आहे. त्यासोबतच महाराजांना आपले मावळे मुजरा करतायत याची कलाकृती साकारली आहे. खूप छान प्रकारे ही भिंत सजवली आहे आणि इकडून आता गावदेवी मंदिर आपल्याला त्या टोकाला दिसते. आता तिकडे जाऊन आपण गावदेवी मंदिरात दर्शन घेऊया.
त्या बाजूलाच किल्ला व बुरुजाचं चित्र काढलंय.
तर मित्रांनो, तलावाला एक राऊंड मारून आल्यानंतर आपण आता मुख्य गावदेवी मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहोत. तुम्ही इकडे पाहू शकता हा गावदेवी मंदिराचा कळस. आता मस्त लख्ख ऊन पडले. सकाळपासून हा ऊन पावसाचा लपंडाव सुरूच आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊया आणि गावदेवी मंदिरात जाऊन गावदेवी मातेचं दर्शन घेऊया.
आता मंदिरासमोर आलोय. बाहेरूनच संगमरवरी मंदिर व त्याचा अनोखा कळस पाहिला. तिकडून मुख्य मंदिरात दर्शनासाठी निघालो. मुख्य प्रवेशद्वारामधून मंदिरात प्रवेश केला. प्रवेश करताच प्रशस्त सभामंडप लागला. सभामंडपातून पुढे मुख्य गाभाऱ्यात दर्शन करण्यासाठी निघालो. सुरुवातीला पितळी कासवाचं दर्शन घेतलं. आता मुख्य गाभाऱ्यात आलोय. मी गावदेवी मातेचं मनोभावे दर्शन घेतलं. मुख्य गाभाऱ्यात काहीशा उंचीवरील चौथऱ्यावर मधोमध गावदेवी मातेचे तांदळारूपी दोन मुखवटे आहेत. मातेच्या मुखवट्याच्या नाकात नथ, कानातील अलंकार याने त्यांचं सौंदर्य आणखी वाढलंय. मातेच्या डोक्यावर वेणी व गळ्यात हार घातलंय. मध्ये गणपती बाप्पांची छोटीशी पितळी मूर्ती आहे. दोन बाजूंना दोन भव्य समया तेवत आहेत. गाभाऱ्याचं आकर्षकरित्या सुशोभीकरण करण्यात आलंय.
मित्रांनो, नुकतंच आपण कुळगाव बदलापूरमधल्या गावदेवी मातेचं दर्शन घेतलं आणि या मंदिराविषयी, गावदेवी मातेविषयी आणि परिसराविषयी आपण ग्रामस्थांकडून थोडक्यात माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत आता कुळगाव बदलापूरमधील काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत.
Thank you.
तुम्हा दोघांचं नाव सांगा ना पहिला.
माझं नाव विलास मुठे.
नयन जयवंत मुठे.
मी या मंदिराच्या याच्यावरती गावदेवी देवस्थानच्या कमिटीवरती सेक्रेटरी म्हणून काम बघतो आता.
सर्वप्रथम तर मला या गावदेवी मातेविषयी, मंदिराविषयी आणि या परिसराविषयी थोडक्यात माहिती द्या ना. म्हणजे हे मंदिर कधी स्थापन झालं, केवढं जुनं आहे आणि त्याचा इतिहास काय आहे, ते तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
मंदिराची अशी आख्यायिका आहे की हे मंदिर कमीत कमी मला वाटतं हजार ते दीड हजार वर्षापूर्वीपासून तशी स्थायी आहे. पूर्वी या दोन मूर्ती भैरी आणि भवानी हे आमच्या गावाचं कुलदैवत आहे.
हं.
त्या आधी या नुसत्या शिळा होत्या.
हं. हं.
आता आम्ही ग्रामस्थांनी आता याच्यावर वज्रलेप केलेलं आहे. बाजूला शिवमंदिर आहे, हा कमीत कमी दोन हजार वर्षापूर्वीची स्थापना आहे त्याची.
हं.
हे हा शिवमंदिर हे कोणालाही माहिती नाही का ते केव्हा त्याचे शिलालेख जेव्हा असतात किंवा त्याची ती कार्विंग किंवा ते मूर्तीवर जे दगड असतात ते कोरले जातात, ते त्याचं ते सांगतं का हे अमुक अमुक सालामधले असतात.
शिवमंदिर. हं.
ते ते दोन हजार वर्षापूर्वीचं शिवमंदिर आहे आणि त्याचबरोबर हे आपलं गावदेवी मंदिर त्याच सा सालाचे असणार आहे. पूर्वी इथं फक्त एक झोपडं होतं, त्या झोपड्यामध्ये ह्या शिळा होत्या. ही खाली अखंड मोठी शिळा आहे आणि त्याच्या त्याच्यामध्ये ह्या याच्या आहेत त्या मूर्त्या शिळा, दोन शिळा आहेत.
ओके. मूर्त्या.
त्या शिळांचं ते गावदेवी म्हणून आम्ही ते स्थापित केली होती पूर्वी. पूर्वी असं सांगण्यात येतं की ते पूर्वी इथं पेशवेकालीन इथं लढाया पण व्हायच्या आणि इकडं शिवकालीन इथं घोडे पण बदली बदली करायचे, म्हणून बदलापूरचं नाव बदलापूर पडलं.
हं. हं. बदलापूर पडलं.
म्हणजे शिवाजी महाराज जेव्हा इकडं घो घोडे बदली करायचे आणि कल्याणला जायचे दुर्गाडी किल्ल्याच्या तिकडे, तर तेव्हा इकडे घोडे बदलून ते पुढं ते साताऱ्याला इकडनं जायचे.
हो. हं. हं. आता जसं तुम्ही म्हणालेलात की हे जे मंदिर होतं गावदेवीचं, हे अगोदर खूप छोटं मंदिर होतं.
हां, पहिले एक असं होतं, एक असं झोपड्या टाईपच होतं. त्या झोपड्या टाईपमध्ये ह्या ज्या दगडी शिला होत्या ना तिथं असं ठेवलं होत्या.
हं. हं.
नंतर एकोणीसशे पंच्याहत्तरला, आता तुम्ही जो फोटो फोटो बघा तो एकोणीसशे त्र्याहत्तरचा आहे, त्रेसष्ट आहे.
हं. हो. हां.
तर त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तरला आम्ही नवीन मंदिर बांधलं. गावकऱ्यांनी सगळ्यांनी एकत्र मिळून एक मंदिर बांधलं.
हां.
त्याचा तुम्ही एक बघाल तर एक आपकी कसम पिक्चर आहे राजेश खन्नाचा, आपकी कसम.
कुठला पिक्चर? आपकी कसम.
हां, त्याच्यामध्ये हा मंदिराचा पूर्ण शूट दाखवलेला आहे. त्यामध्ये एक ताडाचं झाड पण आहे आणि मंदिर आणि बाकी सर्व परिसर मोकलेला आहे. म्हणजे मागचा डोंगर सुद्धा आपल्याला तेव्हा दिसतोय असा आहे.
हं.
तेव्हा तो तुम्हाला बघायला भेटेल, तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकला तुम्ही.
मग त्या चित्रपटामध्ये कुठल्या सीनमध्ये ते दृश्य आहे?
हां, आपकी कसम हा पिक्चरमध्ये जिंदगी के सफर में
जिंदगी के सफर में या गाण्यामध्ये.
गाण्यामध्ये ट्रेनमधनं एक शूटिंग आहे, त्या शूटिंगमधनं कल्याणला जाताना जी शूटिंग आहे त्या ट्रेनमध्ये हा मंदिराचा फोटो आहे.
अच्छा, ओके. हं, हं. अच्छा.
त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आम्ही तेव्हा कमिटीवर आलो, तर तेव्हा आम्ही वाढत्या लोकसंख्येनुसार किंवा जत्रेला आणि नवरात्राला भयानक गर्दी असते.
हम्म. हम्म.
म्हणजे देवीचा इथं गरबा तर नसतो, पण दोन टाईमची अशी आरती चालते का त्या आरतीमध्ये प्र कमी कमी पाचशे एकशे लोक लोक स्थानिक लोक सामील होतात, सहभागी होतात.
हम्म. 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 हम्म.
त्यामध्ये सकाळी असणारी वेगळी आणि संध्याकाळी असणारी वेगळी, अशी दोन टाईम आरती होते.
हम्म. हम्म.
त्याच्या दृष्टीने आम्ही हा नवीन मंदिर आम्ही दोन हजार नऊला चालू केला आणि दोन हजार बाराला त्याचं हे करून हे केलं, लोकार्पण पण केलं आणि प्राणप्रतिष्ठा पण करून दिली.
लोकार्पण. मग आत्ता जे मंदिर आपण पाहतो, हे जे भव्य दिव्य मंदिर आहे, याचा जीर्णोद्धार तेव्हाच झालेला की आत्ता नु- नुकताच झालाय?
आता म्हणजे मागच्या बारा वर्षानंतर, बारा वर्षापूर्वी झालं, दोन हजार बाराला फायनल झाला, दोन हजार नऊला आम्ही चालू केलं मंदिर बांधायला.
अच्छा अच्छा, म्हणजे हे जे आपण मंदिर पाहतो ते दोन हजार बारा पासूनचं आहे.
हां, पण अशी आख्यायिका आहे ना, ती आपण बोलतो ना, देव स्वतः त्याच्या हातून स्वतः करून घेतो, आपण फक्त निमित्त असतो. ज्या दिवशी मंदिर तोडलं होतं तर शून्य बॅलन्स होतं.
बरोबर. अच्छा.
जसं मंदिर बांधायला चालू केलं तर तिच्या कृपेनं सगळं ऑटोमॅटिक यायला लागलं.
हम्म.
आणि कोणत्या माणसाचा एक रुपया पण आतापर्यंत तिच्यावर कर्ज नाही राहिला, का ते कोणाचे पैसे द्यायचे राहिले का कोणी कोणाचं बाकी हे राहिले, पण तिच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं.
हम्म. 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 बरोबर.
हां, दोन मंदिरं एवढ्या लवकर होत नाही, पण तीन वर्षामध्ये हा मंदिर तिचा तिने करून घेतलेला आहे.
पूर्ण झाला.
फक्त आम्ही निमित्त आहे.
आता आपण पाहतो की मुंबई, ठाणे, नवी मुंबई किंवा रायगड, कोकण या पट्ट्यात तुमचा समाज बऱ्यापैकी आहे आणि आजही आपल्याला गावदेवीची मंदिरं प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावाच्या वेशीवरती किंवा प्रत्येक गावामध्ये पाहायला मिळतात. तर याचं नुक नेमकं कारण काय आहे की गावदेवीची मंदिरं आपल्याला या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात आणि ते आजही आहेत, तर याचं नेमकं कारण काय आहे?
कारण का जिथं ग्रा गाव गाव असतो तिथे तिथे एक गावदेवी, एक मारुती मंदिर, एक शिवमंदिर हे कंपल्सरी असतंच.
हां. हं, हं, हं,
प्रत्येक गावामध्ये गेले तर तुम्हाला हे तुम्हाला दिसणारच.
हं,
आता हा कुळगाव परिसर आहे, कुळगावमध्ये आपला पूर्ण पलीकडे पण हेंद्रेपाडा कन्सिडर आहे.
हं. बरोबर. हो.
आता तुम्ही शिरगावमध्ये गेले तर तुम्हाला तिथे शिरगावमध्ये पण म्हणजे प्रत्येक गावाची प्रत्येक प्रत्येक गावामध्ये गावदेवीचं पहिलं गावदेवीचं मंदिर असतं, नंतर हनुमानाचं असतं, नंतर शिवमंदिर.
हो, हो. हं, हं.
ही जी ही जागृत देवस्थान आहे, ही देवस्थान आहेत, ही प्रत्येक गावासाठी ही हे केलेली आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक आमची इथं येताना तुम्ही पाहाल ते एक मालोबाचं मंदिर आहे, म्हणजे गावदेव मालोबा, मालोबा गावदेव.
कुठलं? मालोबा. हं.
आणि त्याच्या पुढे शिवमंदिराच्या बाजूला एक असा एक हे मोकळं आहे, त्या बॅरिकेड बनवलं आहे, तिथेशी आमचा वेताळ म्हणून असा गाव, तो गावाचा रक्षक असतो ते.
हां, वेताळदेव. बरोबर.
हां, अशी प्रत्येक गावामध्ये ही पूर्वीपासून चालू चालत आलेली ही म जी मंदिर आहे, हे श्रद्धास्थान आहे, ही तुम्हाला तिथं दिसणार.
हं, हं.
तसं प्रत्येक गावाचं आहे, तसं आमच्या गावाचं पण तसंच आहे.
बरोबर. बदलापूरची लोकसंख्या जरी वाढलेली असली, बदलापूर हे एक संघ शहर असलं तरी पण बदलापूरमध्ये आता खूप साऱ्या ठिकाणी म्हणजे तीन चार ठिकाणी तरी अशी ग्रामदेवता आहेत असं मला माहिती आहे.
नाही, बदलापूरमध्ये अडतीस गाव आहेत.
अडतीस गावं.
हां, बदलापूर हा एक स्टेशन आहे आपला, त्याच्यामध्ये छोटी छोटी अशी म्हणून अडतीस गावं आहेत.
अच्छा. पूर्व पश्चिम मिळून अशी अडोतीस गावं आहेत.
पूर्व पश्चिम मिळून हां अशी अडतीस गावं आहेत.
अच्छा.
त्यातली तेरा गावं ही नगरपालिकेची अशी हद्दीत आहेत आणि बाकीची गावं आहेत ती ग्रामपंचायतमध्ये आहेत.
हां. ग्रामपंचायत. हं.
जसजशी ब- शहराचं डेव्हलपमेंट होत गेलं तस तसं ते ती गावं याच्यामध्ये घेतली, शहरात कन्वर्ट झाली, बाकीची राहिली ती ग्रामपंचायत हद्दीतच राहिली.
हं. शहरामध्ये येत गेले. हं.
पण ती स्टेशन जवळ असल्यामुळे पूर्ण बदलापूर ते तेरा गाव तेरा गाव आपला अडतीस गाव मिळून पूर्ण याला आपण हे बदलापूर म्हणून बोलतोय.
हं. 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 मग त्या ब एको एकंदरीत आता आपण बदलापूर पकडूया, तर त्या संपूर्ण बदलापुरामध्ये अशी त्या गावदेवीची किती मंदिरं आहेत?
अडतीस गावामध्ये अडतीस मंदिरं,
अच्छा, अडतीस गावामध्ये अडतीस मंदिरं आहेत.
अडतीस गावामध्ये अडतीस मंदिरं असणार, अडतीस मारुतीचे मंदिर असणार, अडतीस शंकराचे मंदिर असणार आणि त्यांची गावदेव आणि हे हे प्रत्येक गावामध्ये ते असणारच.
अच्छा. अच्छा. या गावदेवीची यात्रा किंवा जत्रा कधी भरते आणि त्याचं स्वरूप कसं असतं आणि त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या ना.
हनुमान जन्मोत्सव म्हणजे चैत्र महिन्यामध्ये गावदेवीची यात्रा असते. म्हणजे हनुमान जन्मोत्सवाला पालखी निघते, आमच्या गावामधून निघते.
हं. हं.
त्यानंतर मुखवटे असतात गावदेवीचे आमचे बनवलेले चांदीचे, से बोलल्याप्रमाणे ती आम्ही पूर्ण कुळगाव परिसरात मिरवणूक निघते.
हं. हं. फिरवतो. हं.
तर प्रथम आमच्या गावामधून निघून तर मंदिरामध्ये येते, मंदिरानंतर वेस्टला जाते हेंद्रेपाड्यामध्ये, हेंद्रेपाड्यानंतर गांधी टेकडीवर जाते, त्यानंतर ईस्टला येते परत, तिथून शिवाजी चौकात जाते, शिवाजी चौकात शिरगावमध्ये जाते, शिरगावमध्ये जाऊन परत गांधी चौकामध्ये येते आणि मग आमचा आगराई कुळगाव आपला परिसर इथला आहे, तेवढ्या त्या परिसरातून समारोह इथे सांगता मंदिरामध्ये होतो आणि ते एकदम जल्लोषामध्ये पालखीची मिरवणूक असते.
हं. हं.
ज्या दिवशी पालखी निघते त्या दिवशी आमच्या पाटी म्हणून पाटी गावचे पाटील असतात, त्यांच्याकडे मुखवटे असतात, त्यांच्या घरात जी पालखी निघते पूर्ण गावभर फिरून इकडे येते.
हां. हं.
आणि दुसऱ्या दिवशी जसं आमच्याकडे ते आता समजा कोणता वार समजा आज रविवार शनिवार आलाय पालखी जायचा, तर दुसऱ्या दिवशी आमच्या इकडं ती देवीला नवस द्यायची पद्धत असेल.
हं. हं.
सकाळी नवस म्हणजे ज्यांनी नवस बोललेले असतात त्यांनी ते कोंबडे बकऱ्यांचे ते नवस सगळेजण घेऊन येतात.
हं.
आणि बाकी सगळे मनोरंजन कार्यक्रम कुस्त्यांचे असतात किंवा लावण्या किंवा ऑर्केस्ट्रा किंवा मनोरंजनाचे कार्यक्रम असतात, सांस्कृतिक कार्यक्रम महिलांसाठी, होम मिनिस्टर असतो, मुलांसाठी डान्स कॉम्पिटिशन, सिंगिंग कॉम्पिटिशन्स, हे आम्ही सर्व याच्या उत्सवाच्या दरम्यान आम्ही सर्व देतो.
हं.
नवरात्रामध्ये नऊ दिवस देवीचा इथं उत्सव मोठ्या प्रमाणात सुरू होतो. त्या त्या दिवशी आम्ही काय करतो, प्रत्येक दिवशी म्हणजे प्रत्येक दोन यजमान आम्ही आरतीसाठी आमंत्रित करतो. म्हणजे मोठे मोठे जे आहेत प्रतिष्ठित लोक, आमदार झाले किंवा खासदार झाले किंवा गावातले जे लोक आहेत प्रतिष्ठित, की आपल्या ना गावकीसाठी मदत करतात किंवा मंदिराला डोनेशन देऊन कोणते कार्यक्रम हे करतात, त्यांना आपण प्रत्येकाला सकाळी वेगळे बोलवतो आरतीसाठी आणि संध्याकाळी आरती आरतींना त्यांचा मान देतो.
हं. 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 हे जे आपलं मंदिर आहे याच्या अवतीभोवती आता हा जो तलाव आहे, या तलावाचं आता सुशोभीकरण खूप उत्तम प्रकारे केलेलं आहे. त्याला लाईटिंग वगैरे बसवली आणि संध्याकाळच्या वेळेला खूप लोक इकडे फिरायला येतात, लहान मुलांना खेळण्यासाठी वस्तू आहेत. तर आत पहिला पूर्वी हे तलाव कसं होतं आणि आता त्याचं सुशोभीकरण केलेलं आहे, त्याच्यानंतर काय बदल झालेला आहे याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या ना.
पूर्वी तलावाची परिस्थिती अशी होती, जसं जत्रा जवळली म्हणजे चैत्र पौर्णिमा जसं होईल म्हणजे जत्रेचे दिवस येतील तसं हा पूर्ण तलाव आटायचा, पाणी कमी व्हायचं.
हां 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 सुकून जायचं. हां.
हां, आणि त्या याच्यामध्ये जत्रा भरायची पूर्वी आणि त्या तलावामध्येच कार्यक्रमाचे स्टेज लावले जायचे.
हम्म.
आणि पूर्वी गावकरी मंडळी तेव्हा हे नसायचे, म्हणजे कार्यक्रमाचे बाहेरनं मुंबईवरनं आता कसे येतात तसे नव्हते लोक.
हां हां हां.
तेव्हा आता काय तेव्हा काय गावातलीच मंडळी कार्यक्रम सादर करायची पूर्वी, कला सादर करायची, असं त्या तळ्यामध्ये यायचं.
कला सादर करत. हम्म.
जसं जसं श शहरीकरण होत गेलं तसं तसं नगरपालिकेच्या मार्फत हे तलाव सुशोभीकरण आलं. सुरुवातीला लोकवर्गणीतनं तो तलाव साफ करण्यासाठी हे केला होता.
हां.
तेव्हा आमचे बंधू जयवंत नारायण मुठे हे जेव्हा पहिले प्रथम नगरसेवक झाले तेव्हा ते असताना त्यांच्या बॉडीनी स्वतःहून पैसे दिले प्रत्येकाने पंचवीस पंचवीस हजार रुपये का तलाव साफ करायला, म्हणजे लोकवर्गणीतनं सुरुवातीला साफ करून घेतला.
हम्म. हम्म. जर भाविकांना इथे दर्शनासाठी यायचं झालं तर मग मंदिराची वेळ काय आहे?
मंदिर सकाळी सहा वाजता ओपन होतो.
हम्म.
सहा ते साडेसहा एक अर्धा तास देवीचा अभिषेक करतात पुजारी आमचे.
हम्म.
त्यानंतर दर्शनासाठी चालू होतं ते दुपारी एक वाजेपर्यंत दर्शन असतो.
हम्म.
त्यानंतर एक वाजता बंद झाल्यानंतर एक चार वाजता संध्याकाळी चालू होते, चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत अशी दर्शनाची वेळ आहे. आणि दर मंगळवारी रात्री आठ वाजता देवीची आरती होते.
काका, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्ही लहानपणापासून बदलापूर किंवा कुळगाव हे हा परिसर पाहिला असणार, तेव्हापासून ते आज दोन हजार चोवीसपर्यंतचं बदलापूर, याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
आता माझं वय कमीत कमी आता अठ्ठेचाळीस आहे.
हम्म.
पूर्वी गाव बोललं म्हणजे ठराविक असे म्हणजे जी गावठाण असतात ठराविक घरं, म्हणजे एक पाटीलपाडाला आमची आगराई झाली, आगराईत आठ दहा घरं, पाटीलपाडा आठ दहा घरं, शिवाजी चौकात आठ दहा घरं, जर म्हणजे कुलगाव परिसर आणि हिंद्रेपाडा असा म्हणजे जो परिसर आहे तिथं आठ आठ दहा दहा घरांचा पूर्वीचा वास्तव्य होता.
हम्म. हम्म. हम्म.
जसं जसं शहरीकरण वाढत गेलं एकोणीसशे नव्वदपासून तसं तसा आजूबाजूचा परिसर जसं रेल्वे रेल्वे स्थानकापासून तो परिसर वाढत गेला असा पूर्ण बदलापूर आणि बदलापूरमध्ये असलेली तेरा गाव जी नगरपालिका क्षेत्रामध्ये ते आता पूर्ण शहरीकरण झाल्यामुळे ते पूर्ण आता आपल्या गावाची बदलापूरची लोकसंख्या कमीत कमी आता साडेचार लाखापर्यंत गेलेली, म्हणजे नगरपालिका हद्दीतली.
अच्छा. हम्म.
आणि गाव धरले तर ते त्यापेक्षा जास्त होणार, कमी सात ते पाच सहा लाखाच्या आसपास जातील.
बरोबर. बरोबर. आपण जे आता बदलापूर स्थानक पाहतो ते बदलापूर स्थानक नक्की कुठल्या साली बांधलं आणि ते कधीपासून लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध झालं?
पूर्वी मुंबईपासून ठाण्यापर्यंत होतं रेल्वे होती, नंतर ते एक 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 स्टेशन करत ते आता कर्जतपर्यंत गेले, कर्जतपासून पुण्यापर्यंत असं म्हणजे आता पूर्ण त्यांचं ते भरले.
रेल्वे लाईन होती, बरोबर. हम्म.
पण ते आता आम मला एक ते माहीत नाही, पण जेव्हा बदलापूर स्थानक होतं ते सिंगल हे होते, दोनच प्लॅटफॉर्म होते आणि दोनच पटऱ्या होत्या पूर्वीच्या.
हम्म.
गाडी कमीत कमी एक गाडी सकाळी आली तर एक गाडी दुपारी यायची किंवा एक गाडी संध्याकाळी, एक नंतर मग दूध गाडी पडायची अडीचची.
अच्छा.
अशा एक गाड्या खूप अंतराने असायच्या. त्यामुळे लोकवस्ती कमी असल्यामुळे जसं जसं बदलापुराचं शहरीकरण होत गेलं तर तसं गाड्यांचं टायमिंग चेंज होत गेलं. पूर्वी आम्ही असेल तरी पण दीड दीड दोन दोन तासामध्ये गाडी यायची.
हम्म.
आता प्रत्येक गाडी अर्धा तास पंधरा मिनिटांनी तरी चालू झाल्या.
बरोबर. म्हणजे पूर्वी तासा तासा दोन तासाला एक गाडी असायची.
एक गाडी असायची किंवा सकाळी आलेली गाडी एक दुपारी यायची, दुपारी आली संध्याकाळी यायची, अशा गाड्या होत्या. आणि सकाळी मुंबईला गेलं तर येताना संध्याकाळी गाडी असायची पूर्वीच्या.
अच्छा, बरोबर. खूप छान माहिती तुम्ही दिली आणि तुमचं हे गाव आणि तुमच्याकडून जी ही सेवा होते देवीची, ही आज आजच नाही तर पुढे येणाऱ्या अखंड पिढ्यांपर्यंत अशीच अविरत सुरू राहावी ही मी देवीचरणी प्रार्थना करतो.
दर्शन करून मग गाभाऱ्यात थोडा वेळ निवांत बसलो. दर्शन घेऊन गाभाऱ्याला एक प्रदक्षिणा घालायला निघालो. मंदिराचं शुभ्र संगमरवरामध्ये उत्तम प्रकारे सुशोभीकरण करण्यात आलंय. खरं तर मंदिरात प्रवेश करण्यासाठीचं हे मुख्य प्रवेशद्वार आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर कीर्तिमुख आहे. हे ठिकाण बदलापूरहून वांगणीसाठी जाणाऱ्या रेल्वे फाटकाजवळ आहे. मंदिरातून दर्शन घेऊन मग आता त्याच्या बाजूलाच असलेल्या तलावाच्या काठी आलो. विस्तीर्ण पसरलेल्या तलावाचं पाणी खूपच शांत व स्वच्छ आहे. काळानुरूप आता या मंदिराची व परिसराची बरीच सुधारणा झाली आहे. इकडून समोरचं शंकर मंदिर, झाडं व इमारतींची प्रतिबिंब पाण्यात पडली आहेत. संध्याकाळी निवांत गप्पा मारण्यासाठी इथे वयस्कर लोक जमतात. निर्माल्य कलश असूनही लोकांनी तलावात अधेमध्ये कचरा किंवा निर्माल्य टाकलंय, ते पाहून मन थोडं खिन्न झालं. वाटलं सूर्यास्त पाहायला मिळेल, पण सूर्याला काळ्या ढगांनी पूर्णपणे झाकून टाकलंय. तसं अधेमध्ये आकाश स्वच्छ होत होतं, पण काही क्षणांसाठीच.
तिकडे थोडं थांबून मग आता तलावाच्या काठाने पुढे चालत निघालो. एका रांगेत लावलेली झाडं सुद्धा परिसराच्या सौंदर्यात घर करून जात आहेत. रात्रीच्या वेळी परिसरात बसवलेल्या दिव्यांमुळे लांबून पाहिल्यावर दिव्यांची माळच तयार झाल्याचं जाणवतं. कुठूनही परिसरावर नजर टाकावी त्याचं रूप सर्व बाजूंनी खुलून दिसतंय. आता प्रवासाच्या अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलो. जिथून प्रवासाला सुरुवात केलेली त्या मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचलो. बघता बघता वातावरणातले रंगच बदलून गेले. भरगच्च ढगांमुळे परिसरावर निळ्या रंगाची छटा पसरली आहे. या न विसरता येणाऱ्या अविस्मरणीय क्षणांसोबतच मी तुम्हा सर्वांची रजा घेतो. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा.